भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज अडुसष्टवी पुण्यतिथी साजरी केली जात आहे. समाजसुधारक, अर्थतज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री भीमराव आंबेडकर यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अखेरचा श्वास घेतला. हा दिवस भारतात महापरिनिर्वाण दिवस म्हणून ओळखला जाऊ लागला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी मुंबईतील चैत्यभूमीवर भीमसागर उसळल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जात आहे. तसेच भीमराज सर्वधर्मीय सामाजिक संस्था व माता रमाई महिला मंडळ आणि न्यू स्टार ग्रुप यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पंचशील म्हणून पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती पंढरपूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनीलजी वाळुजकर, आरोग्य अधिकारी शरद वाघमारे, आरोग्य निरीक्षक नागनाथ तोडकर, नगरसेवक संजय निंबाळकर, नगरसेवक सुजित सर्वगोड, नगरसेवक नागेश भाऊ यादव, नगरसेवक कृष्णा वाघमारे, आप्पा महाराज तसेच विनायक चंदनशिवे यासह सर्व मान्यवरांच्या उपस्थित बडवेचर संतपेठ भागात शेकडोंच्या भीम अनुयायांच्या उपस्थित पुतळ्यास अभिवादन करून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा हेतू आपल्या डोळ्यासमोर ठेवून संस्थापक अध्यक्ष दत्ता चंदनशिवे, आधारस्तंभ यल्लाप्पा कबाडे यांनी गोरगरीब आणि गरजूवंत विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी या हेतूने एक पेन व एक वही वाटप करून महामानवाला अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी, समाजसेवक, नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.